ladki bahin yojana या योजनेच्या विषयी बघा, आठवा हप्ता म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता. आता हा जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तर हा हप्ता कधी मिळणार यावर जे आहे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना उत्सुकता लागलेली होती आणि ऑब्व्हियसली ती आहे त्यांच्या मनामध्ये की कधी आम्हाला पटकन हा आठवा हप्ता मिळेल. परंतु आठव्या हप्त्याच्या बाबतीतच तुम्हाला मी खास करून अपडेट द्यायला आलेलो आहे की हा जो आठवा हप्ता आहे हा कधी मिळू शकतो, या आठव्या हप्त्याची तारीख जी आहे पुढे जाऊ शकते का आणि जर जाणार असेल तर त्याच्या मागचं कोणतं कारण आहे, या संपूर्ण गोष्टी छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करूयात. पहिला मुद्दा लक्षात ठेवा, फेब्रुवारीचा हा आठवा जो हप्ता आहे हा आठवा हप्ता याच्या अगोदर तुम्हाला ऑब्व्हियसली काही पैसे मिळाले असतील, काही लाडक्या बहिणींना जानेवारी आणि डिसेंबरचे पैसे आलेले नाहीत, पण त्यांच्याबद्दल मी स्वतंत्र बोललेलो आहे आणि इथून पुढे पण तुम्हाला त्याबद्दल सांगेल. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की आठवा हप्ता जो आहे हा खास करून तर या हप्त्याबद्दल आपल्याला एक गोष्ट माहीत असायला पाहिजे की कोणत्या कारणामुळे हा हप्ता पुढे जाऊ शकतो, म्हणजे याची जी काही तारीख आहे ही लांबण्याची शक्यता खूप आहे, याला विलंब होण्याची शक्यता आहे. आता ती जी काय माहिती आहे तुम्हाला माहिती आहे, मी नेहमीप्रमाणे सांगतो, मी काही दिवसापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं बघा एक, ते म्हणजे काय की चारचाकी जे वाहने आहेत तर त्यांचा सर्वे करणं तर ते वाटतं तितकंसं सोपं जाणार नाही, त्यामध्ये खूप सारे ग्लिचेस आहेत, म्हणजे अडथळे येणार आहेत, त्याच्यामध्ये टेक्निकल असो किंवा मग लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात तो जो सर्वे होणार होता कशाचा, चारचाकीच्या संदर्भात जे काही अंगणवाडी ताई करणार होत्या तर त्या संदर्भात पण अशा बऱ्याचशा काही गोष्टी होत्या आणि त्याचमुळे किंवा त्याच कारणामुळे जे आहे हा हप्ता पुढे जाणार आहे किंवा जाण्याची शक्यता खूप आहे. पहिला मुद्दा बघा, बऱ्याचशा ताईंनी मला विचारलं की पटापट जे आहे आपण त्यांच्या एकदा कमेंट्स आपण घेऊयात. आठव्या हप्त्याबद्दल त्यांनी विचारलं होतं की आठवा हप्ता कधी मिळणार. आता बघा जसं की यांनी विचारलेलं आहे, अस्मिता कदम यांनी विचारलेलं आहे, सर माझा 6 फेब्रुवारीला जे आहे फॉर्म जे आहे अप्रुव्हल झाला आहे तर मला पैसे कधी मिळतील. 6 फेब्रुवारीला पण बघा, फेब्रुवारी महिन्यामध्ये पण बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे अर्ज मंजूर होत आहेत, म्हणजे त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. जर फेब्रुवारीमध्येच जर मंजूर झाला असेल तर ऑब्व्हियसली तुम्हाला फेब्रुवारीमध्येच म्हणजे आठव्या हप्त्यामध्ये तुम्हाला पैसे मिळतील. पण अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, आणखी पण बऱ्याचशा लोकांना बघा यांनी पण विचारलेलं, सोनू पारधी यांनी विचारलेलं आहे की दादा आता फेबचा हप्ता कधी येईल. त्याचप्रमाणे इतर पण काही कमेंट्स आहेत बघा, तुम्हाला दाखवतो. म्हणजे आठव्या हप्त्याची उत्सुकता करणं आतापर्यंत 7 हप्ते मिळालेले आहेत. त्यानंतर बघा राजू यांनी गावित यांनी विचारलेलं आहे की आठवा हप्ता कधी येणार आहे. त्याचप्रमाणे बघा इथे यांनी पण मंदाकिनी यांनी पण विचारलेलं आहे ताईंनी की दादा मला आठवा हप्ता जे आहे दादा मला आठवा फेबचा हप्ता कधी येणार आहे पुणे जिल्ह्यामधून त्यांनी सांगितलं, असा प्रश्न विचारलेला आहे. आणि आपल्या चॅनलवर बऱ्याचशा माता भगिनी ज्या आहेत पुणे जिल्ह्यामधून आहेत आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले प्रत्येक जिल्ह्यामधून आहेत, आपण ते पोलमध्ये पाहिलेलं आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, की कोणते कारण असू शकतात की ज्यामुळे आपल्याला जो आठवा हप्ता आहे तो थोडा पुढे जाऊ शकतो. जास्त पुढे जाणार नाही, काही काळजी करू नका. बघा, पहिलं तर लक्षात ठेवा, चारचाकीचं सर्वेक्षण म्हणजे हे जो सर्वे होणार आहे चारचाकीचा हा अजून पण चालूच आहे. आता हा चारचाकीचा सर्वेमुळे काय होणार की अंगणवाडी ताईला घरोघरी जायचं आहे, ज्या ज्या लाडक्या बहिणींची यादीमध्ये नाव आलं ना फोर व्हीलरच्या त्यांच्या घरी, बाकीच्यांच्या नाही, तर त्यांच्या घरी जाऊन तो सर्वे करायचा आहे. आता तिथे पण त्यांना कशा प्रकारची उत्तरे मिळू शकतात वगैरे मी तुम्हाला बोललो याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, काही दिवसापूर्वी तुम्हाला मी व्हिडिओ टाकला होता. त्यानंतर काही असे पण लोक आहेत आज पण जे अपात्र आहेत तरी पण त्यांना लाभ मिळतो आहे आणि त्यांना असं वाटत आहे की नाही आम्हाला पुढे पण मिळेल, कदाचित आमचा आतापर्यंत आम्हाला जानेवारीचा हप्ता आला म्हणजे आम्हाला पुढे पण मिळेल आणि माझी शेजारीन जी पात्र आहे पण तिला पैसे आले नाही, असं जर कोणी असेल तर येणाऱ्या टायमामध्ये जी पात्र आहे त्यांना मिळते, जी अपात्र आहे त्यांची जास्त काळासाठी जे आनंद राहणार नाही. पात्र जे आहेत त्यांना परत मिळेल, नाराज जरी असतील तरी तुम्हाला मिळतील, काळजी करायची गरज नाही. त्यामुळे बघा, अपात्राला जे आहे ऑब्व्हियसली बाहेर पाडणार आहे सरकार, त्यात काही शंकाच नाही आहे. आणि अपात्र जे आहे कोणताही फॉर्म असेल तर त्याचं समर्थन कोणीच करणार नाही. बघा, पहिला तर मुद्दा बघा, चारचाकीचा जो काही सर्वे आहे तर त्याला विलंब लागणार आहे. कसं सांगतो बघा, पहिलं तर अंगणवाडी ताई ज्या चारचाकीची यादी दिलेली आहे जिल्हाधिकाऱ्यांकडे आणि ती परिवहन विभागाकडून आणि जा आणि घरोघरी त्यांनी सांगितलं पुढे की जे काही अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्यामार्फत तो सर्वे. आता त्या सर्वेला पण काही काही ठिकाणी विरोध झाला, हे पण तुम्हाला माहीत आहे, कारण अंगणवाडी ताईचे पण वेगवेगळे प्रश्न आहेत, बरोबर. प्रत्येक काम त्यांनाच देणं म्हणजे फॉर्म भरून घ्यायचं पण त्यांच्याकडे आणि फॉर्ममधून त्यांना रद्द करायचं बी काम, आणि ते वाटतं तेवढंच तितकंसं ते सोपं नाही, पण असो तरी ते होणार आहे हे मात्र मी तुम्हाला सांगतो आहे. तर चारचाकीचा जो सर्वे आहे तर त्यांच्या घरी जाणार, सर्वे होणार आणि मग नंतर जी आहे ती यादी जी आहे अंगणवाडी ताई सरकाराकडे पाठवणार. आता सरकाराकडे यादी आल्याच्या नंतर जे काही आहे तिथून कुणाला अपात्र केलं जाणार काय, ही यादी सरकाराकडे पाठवल्याच्या नंतर ती यादी अपडेट करायला म्हणजे त्या व्यक्तीला DBT नाही जायला पाहिजे, ज्या व्यक्तीकडे त्या यादीनुसार म्हणजे जी ladki bahin योजनेच्या चारचाकीची यादी जी अंगणवाडी सेविकेने पाठवली सरकाराकडे तर त्या यादीनुसार परत अपडेट होणार की या या लाडक्या बहिणीला जे आहे की चारचाकी असल्यामुळे पैसे जायला नाही पाहिजे, तर मग त्या लाडक्या बहिणीची जी DBT आहे तर ती कॅन्सल केली जाणार, म्हणजे DBT cancel केली जाणार म्हणजे पैसे मिळणार नाहीत लाडक्या बहिणीचे. तर ही यादी अपडेट करायला जी आहे काय लागणार तर वेळ लागणार आणि हा वेळ जो आहे हा 8 दिवसापासून ते 10 दिवसापर्यंत पण असू शकतो. त्यामुळे सांगतो आहे की आठवा हप्ता तुम्हाला कदाचित उशिरा मिळू शकतो हे मी सांगायलो आहे. आता याच्यामध्ये थोडे 4-5 दिवस इकडे तिकडे होऊ शकतात हेही सांगायलो आहे, कारण सर्वे काही ठिकाणी चालू आहे, आणखी पूर्णपणे सर्वे झालेला नाही. तुम्ही पाहिलं आहे बऱ्याचशा मेट्रो सिटीमध्ये बऱ्यापैकी लाभार्थ्यांकडे चारचाकी आढळून आलेली आहे असं परिवहन विभागाचं म्हणणं आहे. आता पुढे काय होतं आहे आता पाण्याचं म्हणजे पाण्यासारखंच राहणार आहे. कारण आहे की आठवा हप्ता हा त्याच वेळेस वितरित होईल ज्यावेळेस अपात्र आणि पात्र याचं संपूर्ण चित्र क्लिअर होईल, त्यानंतर मिळेल. आणि असा प्रकार जो आहे 8व्या 9व्या हप्त्यापर्यंत चालेलच बघा. त्याच्यानंतर जे टिकतील ते लाभार्थी त्यांना काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही. पण तुर्तास माझ्यामते आठवा हप्ताच हा लक्षात ठेवा बऱ्यापैकी चांगलं फिल्टर लावूनच तुमच्या हातामध्ये येईल. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य, पात्र लाभार्थ्यांनाच आठवा हप्ता मिळेल. तुर्तास काही अडचण असेल किंवा काहीही प्रश्न असेल, व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.